ठाणे राबोडीतील रुस्तमजी अरबेनिया परिसरात चोरट्यांचा सुळसुळाट, पोलीस चौकी असूनही नागरिक असुरक्षित. ठाण्यातील राबोडी परिसरातील रुस्तमजी अरबेनिया इमारती परिसरात नागरिक सध्या प्रचंड त्रस्त झाले आहेत. गेल्या काही दिवसांपासून या परिसरात चोरट्यांचा सुळसुळाट वाढलेला असून वारंवार चोरीच्या घटना घडत आहेत. विशेष म्हणजे मंदिरासारख्या पवित्र ठिकाणीही चोरी झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. ही अत्यंत गंभीर आणि चिंताजनक बाब आहे. परिसरात पोलीस चौकी असतानाही अनेक वेळा चौकीत पोलीस कर्मचारी उपस्थित नसल्याची तक्रार नागरिकांकडून केली जात आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढत असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. रात्रीच्या वेळी संशयास्पद व्यक्तींचा वावर वाढलेला दिसतोय. CCTV नसलेल्या ठिकाणी चोरटे बिनधास्तपणे हात साफ करत आहेत. स्थानिक रहिवाशांचे म्हणणे आहे की वारंवार तक्रारी करूनही ठोस कारवाई होत नाही. गस्त वाढवणे, पोलीस चौकीत नियमित कर्मचारी उपस्थित ठेवणे, रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग करणे आणि चोरीच्या घटनांचा तात्काळ तपास करणे अत्यंत गरजेचे आहे. अन्यथा भविष्यात मोठी घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या संपूर्ण प्रकरणाकडे ठाणे पोलीस आयुक्तालयाने गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी परिसरातील रहिवाशांकडून होत आहे. सुरक्षित शहर ही केवळ घोषणा न राहता प्रत्यक्षात उतरवण्यासाठी प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत व पोलिसांचे मनुष्यबळ वाढवावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
रुस्तमजी अर्बेनिया हे जे संकुल आहे, त्या संकुलामध्ये जवळजवळ 3500 लोक, 3500 फ्लॅटमध्ये लोक राहतात आणि हा वेल प्लॅन्ड अशी ही टाउनशिप आहे. या इकडे गेल्या 10 वर्षापासून आपण इथे बघतोय की नेहमी अधनमधनं जेव्हा जेव्हा होतं तेव्हा मोबाईल स्नॅचिंग असेल किंवा चेन स्नॅचिंग असेल किंवा मंगळसूत्र चोरी किंवा या भागामध्ये जे अँटी सोशल एलिमेंट्स असतात, त्या अँटी सोशल एलिमेंट्सचं या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होताना दिसतोय. आणि होतं असं की लोक म्हणजे हेल्मेट घालतात, त्याच्यानंतर त्यांच्या नंबर प्लेटला काहीतरी काळ्या लावलेलं असतं, त्यामुळे काय होतं, नंबर प्लेट पण विजिबल होत नाहीत किंवा काही नाही आणि ती लोक इकडे येतात, महिलांच्या ह्याच्यामधनं हे करतात. कालचाच इन्सिडन्स मी तुम्हाला सांगतो. काल इकडे ABC building जे आहे त्या बिल्डिंगमध्ये हळदी कुंकू समारंभ होता आणि आमच्या बिल्डिंगमधल्या एकाने एक महिला या तिकडून आल्या आणि इथून त्यांनी इथे बघितलं, इथून मोटरसायकल ही या बाजूने आली आणि त्यांनी इथे बघितलं, तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र बघितलं आणि ते पुढे गेले आणि पुढे जाऊन त्यांनी काय केलं, ती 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 महिला ही त्या बाजूला जाते हे बघितलं आणि ते त्या तिकडे गेले पुढे आणि आमच्या एक्झिट मध्ये एक्झिट गेट आहे, त्या एक्झिट गेटवरनं त्यांनी युटर्न मारला आणि तिथे येऊन त्यांनी तिकडून तिचं मंगळसूत्र खेचलं. ते खेचताना त्या त्यांच्या मिस्टरांशी फोनवरती बोलत होत्या आणि ते फोनवरती बोलताना अचानक त्यांनी धपकन हात मारल्यामुळं ते त्याच्या हातात आलं मंगळसूत्र आणि ते मंगळसूत्र वाचलं. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे ते चोरीचा अटेम्प्ट जो होता तो अनसक्सेसफुल झाला काय, परंतु ती महिला एवढी ट्रॉमामध्ये आहे, तिच्यावरती तिला एवढा जबरदस्त मानसिक धक्का बसलाय की तुम्ही बघितलं की आम्ही त्या महिलेला तुमच्यासमोर बोलायला सांगितलं, तिने तुमचा जो झालेला सगळा घटनाक्रम जो आहे तो तुम्हाला सांगितला. तर ह्याच्यामध्ये असं आहे की आम्ही ACP असतील या भागातले किंवा सिनियर PI असतील या लोकांना प्रत्येक सोसायटीचं पत्र दिलेलं आहे किंवा तुम्ही या ठिकाणी एक्स्ट्राचं हे करा आणि मॅनपॉवर तुम्ही इकडे डिप्लॉय करा. पण आता प्रॉब्लेम हा आहे की पोलिसांकडे मॅनपॉवरचा तुटवडा आहे किंवा आमच्याकडे मनुष्यबळ नाही, ह्या कारणास्तव इकडे पोलीस बंदोबस्त दिला जात नाही. तर ऍक्च्युली असं आहे की पोलीस खात्याने म्हणजे DCP साहेबांपर्यंत हा प्रकरण आपण हे केलेलं आहे, तर पोलिसांनी या भागामधलं जे काही गस्त घालणारे जे बीट मार्शल्स आहेत त्या बीट मार्शल्सना इकडे वारंवार इकडे हे करायला लावायला पाहिजे. त्यातल्या त्यात जे संध्याकाळच्या वेळेला ज्या महिला किंवा पहाटे सकाळी 6 वाजल्यापासून ते 8-9 वाजेपर्यंत महिला आपापली घरातली कामं करून एक वॉकला येतात, त्या महिला असतील किंवा संध्याकाळी वॉकिंगला निघणाऱ्या महिला असतील किंवा काही आता हे हळदी कुंकाचा सीझन आहे, त्या हळदी कुंकाच्या ह्याच्यामध्ये एकमेकांच्याकडे जाणं येणं असतं, त्याच्यामध्ये दागदागिने घातलेले असतात. किंवा आता तुमच्या आमच्याकडे सगळ्यांकडे मोबाईल आहे, मोबाईलवरती चालत चालत असताना मोबाईलचे फोन येतात, मोबाईलवरती बोलत असतात, तर ते जे स्नॅचिंग होणारे प्रकार आहेत हे वारंवार इकडे ज्या वेळेला आपलं हे होईल म्हणजे पोलीस त्यांच्या गस्त वाढवतील. त्यानंतर इथे आम्ही पोलीस चौकी जी दिलेली आहे ती गेल्या 10 वर्षापासून इकडे आहे, पण त्यांच्याकडे मनुष्यबळाचं कमतरता आहे. तर महाराष्ट्र शासनाने सगळीकडेच महाराष्ट्र शासनाने पुढाकार घेऊन पोलिसांच्या भरती झाल्यानंतर त्या लोकांमधनं ह्या अशा प्रकारचे सेन्सिटिव्ह एरिया जे आहेत किंवा ज्या प्रकारे ज्या ठिकाणी जास्तीत जास्त चोऱ्या होतात त्या ठिकाणी पोलिसांचा फोर्स हा वाढवला पाहिजे आणि त्याच्यामुळं हे जे अँटी सोशल एलिमेंट आहेत, हे समाजविघातक ज्या प्रवृत्ती आहेत त्या प्रवृत्तीवरती थोडासा हे बसेल आणि महिला आणि त्यांच्याबरोबर असणारी पालक किंवा मुली मुलं ह्या लोकांना पण त्याचा परिणाम होतो. कारण हा एखाद्या फॅमिलीवरती जेव्हा हा प्रसंग ओढवतो तेव्हा ती संपूर्ण फॅमिली आणि ती ज्या ग्रुपमध्ये किंवा ज्या सोसायटीमध्ये राहते त्या सोसायटीच्या ग्रुपमध्ये व्हॉट्सअपवरती तिने टाकलं तर ते त्या संपूर्ण परिसरावरती एक विशिष्ट प्रकारे सगळ्यांवरती एक मानसिक दबाव येतो की अरेच्या आपण इथे करोडोच्या घरामध्ये जाऊन आपण इथं घरं घेतली आणि काय झालं की हे इथं वातावरण असेल तर हे पोलीस यंत्रणेच्या दृष्टिकोनातनं पण आणि सामाजिक एक जर आपण एक बघितला तर समाजाच्या दृष्टिकोनातनं पण एक ही एक चिंतेची बाब आहे. त्यामुळे माझी ही स्पष्ट मागणी आहे की या भागातले गस्त वाढवल्या पाहिजेत. आम्ही जी पोलीस चौकी दिलेली आहे, पोलीस चौकीमध्ये रेग्युलर इथं पोलीस बंदोबस्त तैनात झाला पाहिजे आणि त्यासाठी संबंधित पोलीस यंत्रणेने म्हणजे DCP आहेत किंवा ACP आहेत किंवा CP आहेत, यांनी याच्यामध्ये स्वतः वैयक्तिक लक्ष घालावं, ही मी समस्त अर्बेनियाच्या फ्लॅट ओनर्सच्या वतीने मी मागणी करत आहे.